आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांच्या प्रमुख उपस्थितीत अनेक तरुण व महिलांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश झाला आहे. माजी मंत्री तथा शिवसेनेचे परभणी जिल्हा पक्षनिरीक्षक डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांच्या प्रमुख उपस्थितीत व जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, महानगर प्रमुख नितेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शहरातील परसावत नगर भागातील अनेक तरुणांचा व महिलांचा शिवसेनेत जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झाला. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी हा पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रभाग क्रमांक बारा, तेरा व सोळामध्ये संपर्क कार्यालयासह चार शाखेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शिवसेनेचे युवा कार्यकर्ते वैभव काकडे यांच्या आयोजनातून हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमास पक्षनिरीक्षक डॉक्टर जयप्रकाश मुंदडा, जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, महानगर प्रमुख नितेश देशमुख, सहसंपर्क प्रमुख भास्करराव लंगोटे, दलित आघाडीचे जिल्हाध्यक्ष धम्मदीप भैया रोडे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा गीता सूर्यवंशी, उपाध्यक्षा सुशीलाताई चव्हाण, माणिकराव पोंडे, आयोजक वैभव काकडे यांच्यासह शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थिती होते. याप्रसंगी डॉक्टर जयप्रकाश मुंदडा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शासनाच्या विविध योजना राबविण्यात येत आहेत. त्यात लाडकी बहीण योजना याचा माध्यमातून सर्व महिलांना फायदा झाला आहे. या योजनेबाबत विरोधक जाणून बुजून संभ्रम निर्माण करत आहेत, परंतु ही योजना अखंडितपणे चालूच राहणार आहे. या योजनेच्या बाबतीत त्यासोबत इतरही योजनांच्या बाबतीत सर्व कार्यकर्त्यांनी सामान्य माणसापर्यंत पोहोचून माहिती द्यावी आणि या योजनेचा सर्वांनी लाभ मिळणारच आहे. उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. मागील महापालिकेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवलेल्या परसावतनगरच्या अनुराधाताई शिवकुमार टाक यांनी यावेळी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते पक्षप्रवेश करणाऱ्या युवा कार्यकर्त्यांना व महिला कार्यकर्त्यांना पुष्पहार व भगवा रुमाल घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात शिवसेनेचे पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निष्पक्ष वृत्तवाहिनीवर.
विरोधकांना सध्या कामधंदा काहीच नाही खोटं बोलल्याशिवाय, म्हणून ते आरोप करणार आहेत. बरोबर आहे, लोक सुज्ञ आहेत, लोक हुशार आहेत, समजदार आहेत, त्यांनाही समजतंय.
हो.
जे माणूस पंधराशे रुपये साडेचार हजार रुपये एकदाच टाकतंय ते कशामुळे बंद करील?
हं.
बरोबर आहे. म्हणून लोकांवर त्यांनी बिलकुल विश्वास ठेवू नये, खोटं बोलणार आहे. लोकांवर म्हणजे मना म्हणण्या म्हणायचा अर्थ विरोधकावर. विरोधक हे अफवा पसरवतच असतात, त्यांना आता उद्योगच नाही. त्यांना माहित आहे लाडकी बहिणीनं इतका वातावरण बदलून टाकलंय की यांना कुठंच थारा मिळणार नाही, आणि म्हणून ते असं बोलत राहतात.
परभणी जिल्ह्याचा विकास पाहिजे त्या पद्धतीने झाला नाही. आपण मंत्री राहिलात, आपणही परभणीचा भाग होतात काही दिवस अगोदर, पण सध्याची परभणी शहराची बिकट अवस्था पाहता काय सांगाल?
मी परभणी जिल्ह्याचा पालकमंत्री तीस वर्षापूर्वी होतो, बरोबर आहे.
Yes yes.
तीस वर्षापूर्वी काहीतरी विकास झाला असेल. दहा वर्षापूर्वी रस्ता झालेले खड्डे पडायलेत ना, म्हणून आता माझ्यावर कसं काय म्हणता येईल तुम्हाला की तुम्ही होते पालकमंत्री म्हणून?
हं.
आता काय करायला, जे काही लोकप्रतिनिधी आहेत दहा दहा वर्षे, पंधरा पंधरा वर्षे,
आपल्या काळातच विकास झालेला आहे साहेब, त्यानंतर काय विकास आम्हाला दिसला नाही करू काय.
पंधरा पंधरा वर्षे लोकप्रतिनिधी इथं आहेत, काय केलं त्यांनी? त्यांना विचारा तुम्ही जाऊन काय.
व्यंकटभाई शिंदे, माणिकराव असतील,
आणि आणि आता ज्यावेळेस लोकांनी शिवसेनेचा उमेदवार निवडून द्यावा, शंभर टक्के परभणी शहराचा आम्ही विकास करू.
व्यंकटभाई शिंदे, माणिक पोंडे असतील, गीतेशभाई आहेत. एक चांगली टीम, एक युवकांची चांगली टीम इथं कार्यरत आहे. महिला जिल्हाध्यक्ष पण आहेत गीताताई. काय सांगाल कार्यकर्त्यांना उभारी आणण्यासाठी आणखी चांगल्या पद्धतीनं?
हेच काम चालू आहे. कार्यकर्त्यांना आता उभारी आली म्हणूनच असे कार्यक्रम व्हायले.
आज आज जवळपास चार शाखा खोलल्यात, एक संपर्क कार्यालय पण खोलण्यात आले आहे.
हो, कार्यकर्त्यात उभारी आहे म्हणूनच हे उघडलं ना. मरगळ असते तर झोपले असते, घरीच आले नसते ना, बरोबर आहे.
कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
कार्यकर्त्याला आव्हान आहे की आता एकजुटीनं सगळे तुम्ही काम करा, लोकांपर्यंत पोहोचवा. आणि हे जे काही शासनाच्या योजना आहेत वेगवेगळ्या दिलेल्या, लाडकी बहीण असो, चार गॅस सिलेंडर असो, नंतर तीर्थदर्शन तीर्थक्षेत्र दर्शन असो, या योजना घरात जाऊन पोहोचवा तुम्ही, बरोबर. आम्ही भाषणं करतो, भाषणं ऐकायला किती लोक आलेत?
हं.
परभणीत सगळे लोक थोडी आलेत. म्हणून आता कार्यकर्त्याचं काम आहे घराघरामध्ये जाऊन ह्या योजना त्यांना सांगायच्या. आणि ह्या ज्यावेळेस योजना त्यांना पोहोचतील ना, शंभर टक्के लोक शिवसेनेच्या ह्याच्याच मागे राहणार, याची मला खात्री.
ओके ओके.
आणि कार्यकर्ते ते करणार आहेत.
हं.
बघा, हे सगळे कार्यकर्त्यांनी स्वतःसाठी करायचंय.
जागा सोडून घेणार का विधानसभेची
जागा शंभर टक्के सुटणारच आहे.
परभणी?
हो.
Okay okay.
Maharashtra जय भीम. मी वैभव काकडे, प्रभाग क्रमांक सोळामध्ये प्रभाग क्रमांक सोळा, प्रभाग क्रमांक बारा व तसेच प्रभाग प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आम्ही चार शाखा ओपन केलेल्या आहेत.
एक संपर्क
एक संपर्क कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन केलेलं आहे. पक्षनिरीक्षक तथा माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाश मुंदडा साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आज चार शाखांचं उद्घाटन तसेच एक संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे.
किती तरुण?
आजच्या प्रवेशामध्ये शेकडो महिला व तसेच शेकडो युवकांनी, युवा कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी उपस्थित पक्षनिरीक्षक तसेच माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाश मुंदडा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे तसेच डॅशिंग डॅशिंग महानगर प्रमुख नितेश भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झालेला आहे.
माणिक पोंडे.
तसेच आमच्या प्रभागातील विविध समस्या आहेत, जसे की रेल्वे गेट आहे. हा गेट दिवसातून बावन्न का छप्पन वेळा लागतो, त्यामुळे अनेकांना जीव गमावा लागलेला आहे. बहुतेक असा माता भगिनींना गरोदरपणामध्ये डिलिव्हरी सुद्धा गेटच्या अलीकडे झालेली आहे. एवढा प्रॉब्लेम आमच्या रेल्वे गेटमुळे होत आहे.
जी जी.
तसेच प्रभागामध्ये पाण्याची समस्या आहे, रस्ते नाहीत कुठं. तीस पस्तीस वर्ष झालं असे बहुतेक जण आहेत निवडून आले, त्यांनी आजपर्यंत कामंसुद्धा काही केलेले नाहीत, काहीच नाही. इथून पुढं आम्ही ना जनतेसाठी, प्रत्येक युवकासाठी किंवा माता भगिनींसाठी चोवीस तास आम्ही शिवसेनेच्या वतीने कार्यतत्पर राहून सगळ्यांना आम्ही मदत करणार आहोत, असं मी जाहीर करतो.
ओके.